फार कॉपी मिळाली आणि सांगितलं की त्याला अटक करू शकत नाही, अं, साधी केस आहे, तुम्ही जाऊ शकता, एवढंच बोलले.
हम्म.
मला एवढंच पाहिजे आहे की त्या माणसाला त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे.
तेवढ्यापुरतं प्रकरण झालं, परत गाजलं, परत शांत झालं.
हम्म.
त्यात आम्हाला काय पुढं म्हणजे काहीच त्याचं नाही बाबा, असं असं घडलं आमच्या कानावर आलं, फक्त ते सरांना काढलं, त्याला काढलं म्हणजे हा प्रश्न सुटणार आहे.
हम्म. हम्म.
कोण विचारलं बी नाही मुलगा कसा आहे, त्याला काय लागलेलं आहे काय, त्याला कसं वाटायलंय, बरं आहे, असं कोण विचारलेलं नाही. शिक्षण अधिकारी वगैरे असं कोण विचारलेलं नाही. तर आंदोलन करणार, आत्मदहनाचा प्रयत्न करणार, मग तर त्यांचे डोळे उघडतात ते बघणार.
हम्म. एखाद्यावर अन्याय झाल्यावर त्याला न्याय मिळावा असं प्रत्येकालाच वाटतं, पण न्याय देणारे जर डोळ्यावर पट्टी बांधून बसले असतील तर मग न्याय होणार कसा? ज्या व्यक्तीवर अन्याय झाला त्याने फक्त पोलीस स्टेशनच्या फेऱ्या काढून आपलं चप्पल झिजवायचं, पण न्याय कुठं आहे? असाच एक गुन्हा घडला सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आणि तोही एका शिक्षण संस्थेत, जी प्रत्येकाला विद्येचं ज्ञान देते. अशा अनेक घटना तिथे घडल्या आणि त्यावर पांघरून घालण्यात आलं का? याला जबाबदार कोण? जो आपल्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी आपल्यापासून लांब त्याला हॉस्टेलमध्ये ठेवतो तो, की जो अशा मुलांवर अन्याय करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतो तो? शामराव पाटील या शिक्षण संस्थेत सिद्धिविनायक मोहिते तसेच अन्य इतरही मुलांवर असाच अन्याय झाला, पण अन्याय करणारा आज मोकाट फिरत आहेत. आज त्याचे आई वडील त्याच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी धडपडत आहेत, पण अजूनही त्यांना या संदर्भात न्याय मिळालेला नाही. तर मग आज आपण आलेलो आहोत सनी मोहिते यांच्याकडे. पुढे त्यांचं या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे याबद्दल आज आपण त्यांना विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण बघितलं की सात ऑक्टोबरला तुमच्या मुलाला तिथं मारहाण झाली होती आणि त्याला तुम्ही त्यानंतर घरी आणलं, पण त्यानंतर जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशन पेठवडगावमध्ये तक्रार केली, तिथं खूप दिवस दिवसभर बसून काढलेत, मग त्यानंतर काय झालेलं आहे या प्रकरणामध्ये?
तिथं आंदोलन वगैरे केल्यावर त्यांनी केस वगैरे घेतली, केस घेतली, पण पुढं काय अजून आम्हालाच काय करणार, त्याला अटक झाल्या का नाही, तो आलाय का नाही, पुढं आम्हाला काय माहीत नाही. आम्ही माहिती काढली की असं काय त्याला नुसतं समज देऊन नुसतं कागदावर सह्या घेऊन त्याला सोडलेलं आहे. त्याला अटक केली नाही किंवा त्याला कुठं कुठल्या प्रकारचं खाकी जाग दाखवलं नाही, काय नाही काय नाही, नाही त्याला सोडून दिलं. आणि तो मोकाट आता माहिती काढली तर मोकाट फिरत आहे, दुसरीकडे फिरत आहे, म्हणजे बिंदास फिरत आहे तो सगळीकडे. पण तो त्या माणसाचं पुढं काय करायचं ते आता बाबा प्रशासनानं आम्हाला सांगा.
मग त्यानंतर तुम्ही शिक्षण संस्थेत जाऊन किंवा तिथल्या असणाऱ्या वरिष्ठ पोलिसांना वगैरे जाऊन भेट वगैरे दिली आहे का?
नाही, पण कसं आहे आता त्यांनी स्वतः म्हणजे कायदा आता बदलला तर आम्ही काय करू शकत नाही, मग आम्ही कोणाला भेटायचं?
काय कायदा बदललेला आहे?
ते म्हणतात की मारहाणला आम्ही अटक करू शकत नाही, काय नाही काय नाही. पण मारहाण ठीक आहे ना, पण लहान मुलाला मारलं त्याच्याबद्दल कायदा काय तर कठोर पाहिजे आणि असावा. का तर उद्या कोणी कोणाला पण मारेल, काही पण होईल, उद्या भविष्यात सांगता येत नाही ना. आता माझ्या मुलग्याचं असं झालंय, उद्या दुसऱ्याचं होणार, हे शंभर टक्के. का तर कायदा असा सोपा आहे म्हटल्यावर सगळ्यांना ते धाडस वाढणार आहे.
एखाद्याला जर मारहाण झाली असेल, मोठ्यांचे कायदे आपण समजू शकतो, पण एखाद्या लहान मुलाला जर मारहाण झाली असेल एका मोठ्या माणसाकडून तर त्याला कायदे वेगळे पाहिजेत.
शंभर टक्के कायदे वेगळे पाहिजे. का तर कायदा हा कसा आहे बाबा, अठरा वर्ष पुढे कायदा वेगळा, पण लहान मुलाला मारले तो बी कायदा तोच आणि मोठ्या माणसाला मारला बी तोच.
हम्म.
पण लहान मुलांना मोठ्या माणसाला मारलं तरी केस होती, त्याला आत टाकतात. पण मोठ्या माणसाला लहान मुलाला मारलं त्याबद्दल काहीच ॲक्शन नाही. तर काय करायचं का? आमच्यापाशी कोण शिक्षण संस्थावर कुठल्या आम्हाला भेटायला नाही किंवा काय झालं पुढे काय विचारपूस केलेला नाही. त्या शिक्षण संस्था काय कारवाई झाली हे आम्हाला माहीत नाही.
हम्म.
तेवढ्यापुरतं प्रकरण झालं, परत गाजलं, परत शांत झालं.
हम्म.
त्यात आम्हाला काय पुढं म्हणजे काहीच त्याचं नाही बाबा असं असं घडलं आमच्या कानावर आलं, फक्त ते सरांना काढलं, त्याला काढलं म्हणजे हा प्रश्न सुटणार आहे का?
हम्म. हम्म.
शाळेमध्ये आता किती तर आहेत आणि अजून नवीन नवीन त्या शाळेचे दोन तीन नावं आहेत. तर साताऱ्यामध्ये अनेक मुलग्याची मारहाण झालेली आहे, त्यानं जुना टाकलेला आहे.
हम्म.
सगळीकडे ते आहे, पण तिथे प्रकरण दाबतात, काही उपयोग नाही. असं मोठं प्रकरण वाढलं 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 म्हणून मतलब नाही. तिच्यापाशी काहीतरी कायदा पाहिजे, त्याला काहीतरी हे पाहिजे, दंड पाहिजे.
बरोबर.
म्हणजे त्या व्यक्तीला काहीतरी बाबा कठोर शिक्षा झाली तर कुठं आम्हाला समाधान वाटेल.
हम्म, हम्म,
तर काय होत नसेल तर मग काय आम्ही जायचं कुणाकडे, असं आम्हाला म्हणणं आहे.
हम्म. आता तर तुमचा मुलगा तिथून तुम्ही सात ऑक्टोबरला आणलेलाच आहे, मग आता त्याचं पुढचं काय, म्हणजे त्याचं शिक्षण हे ते कशा पद्धतीनं करणार?
नाही, शिक्षणमध्ये त्यांनी म्हणजे डायरेक्ट की बाबा इथं फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही इथनंच पैसे, मग ठीक आहे म्हणलं माझ्या मुलग्याला इथं आणलेलं आहे मी. मुलग्याचं शिक्षण आता मी डायरेक्ट आता इथं घर घरातूनच करत आहे, त्याला इकडे तिकडे चालू क्लास वगैरे लावून मी इथं शिकवणार त्याला आणि परीक्षेला डायरेक्ट नेऊन तिथं परीक्षा देऊन त्याला मी हे करून घेणार.
हम्म, हम्म,
पुढचं त्याचं काय होतं तिथं पुढचं आयुष्य त्याचं आहे.
हम्म, हम्म.
शाळेत तर आम्ही घालणार नाही.
हे प्रकरण झाल्यापासून तुमच्याकडे कोणाचे फोन किंवा तुम्हाला कोण भेटायला आलं का? प्रशासनाच्या व्यक्ती असू दे किंवा शिक्षणाधिकारी, शिक्षण संस्थेतून असं काय झालंय का?
नाही नाही ते आलं, पण आपले वैयक्तिक आपल्या इकडचे जे भाजी म्हणजे व्यक्तिगत दुसरे आलेत, पण शिक्षण अधिकारी म्हणा किंवा त्या संस्थेचे कोण म्हणा असे कोण आलेले नाहीत.
हम्म, हम्म,
कोण विचारले बी नाही मुलगा कसा आहे, त्याला काय लागलेलं आहे काय, त्याला कसं वाटायलंय, बरं आहे, असं कोण विचारलेलं नाही.
हम्म,
पण आपल्या जवळची जे आहेत म्हणजे नेते मंडळी किरकोळची नाही चौकशी केल्या, पण शिक्षण अधिकारी वगैरे असं कोण विचारलेलं नाही.
हम्म,
का ते शाळेची जे म्हणतात समजा ते प्रिन्सिपल म्हणा त्यांचा एखादा फोन आला नाही, पण ते त्यांचे सर जे आहेत ते वर्ग शिक्षक त्यांचा कोणाचा फोन आला नाही की बाबा काय झालंय. पण त्यावेळेला शंभर फोन करायचे, मिटवून घ्या मिटवून घ्या मिटवून घ्या. पण आता तो कसा आहे काय ते मिटून आता त्यांना जे झालेलं आहे सगळं, त्यांचं प्रकरण मिटलेलं आहे, त्यांचं शांत झालं, ते आता कशाला विचारतील आम्हाला.
हम्म, हम्म. या पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
या पुढचं पाऊल असं आहे की आता आम्हाला ते झाले आता महिना होत आला त्या गोष्टीला आम्हाला काही न्याय मिळाला नाही, काही नाही. मी आता डायरेक्ट शिक्षण संस्था किंवा डिव्हिजनच्या दारात डायरेक्ट मी सगळी आमची संस्थेची माणसं अध्यक्ष वगैरे आर पी आयचे वगैरे आहेत त्या सगळ्याचे घेणार, तिथं आंदोलन करणार, आत्मदहनाचा प्रयत्न करणार, मग तर त्यांचे डोळे उघडतात ते बघणार. त्यातनं नाही झालं तर आम्ही बघू काय करायचं. आम्हाला फक्त न्याय मिळू म्हणून आम्ही धडपड चालू आहे आमची. न्याय मिळू म्हणजे कसं आहे, भले माझ्या मुलग्याचं पण आहे, पण असं इथनं पुढं कुठल्याही मुलाला मारण होतं का म्हणे, असं त्याला काही कडक शिक्षा व्हावी की जेणेकरून दुसरा माणूस करताना पण दहा वेळा विचार करावा, लहान मुलांना हात उचलू का नाही, यासाठी मी धडपड करत आहे. आज माझ्या मुलाचं प्रकरण झालं, वाढलं, मी गेलं, पण दुसऱ्या दुसऱ्या मुलगाला ह्याच्यापेक्षा डबल होणार, तेव्हा कोण काय करते हे करायचं आहे. त्या फक्त कसं आहे, ह्या गोष्टीला कुठं आळा लागायला पाहिजे, त्याला भीती पाहिजे. लहान मुलांना मारण केलं बाबा हे बाबा एवढा एवढा कायदा आहे आणि असं असं कठोर शिक्षा होत्या, त्यासाठी एक कडक कायदा बनवा आणि त्याला कठोर शिक्षा द्यावी असं आमची इच्छा आहे. नाही झालं तर आम्ही काय आंदोलन करून करणार आहे.
तर आता माझ्याबरोबर सिद्धिविनायक मोहितेची आजी आणि त्यांची आई. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्या नातवावर जो अन्याय झाला त्याबद्दल काय सांगाल?
अं, आत्ता आमच्या नातवावर जे मारहाण झालेलं आहे त्याच्यावर काय अजून कारवाई झालेली नाही. मग होतो होईल एवढं कारवाई झाली पाहिजे असं आमचं म्हणणं.
म्हणजे एक प्रकारे तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं.
हो, एक प्रकार न्याय मिळाला पाहिजे.
बरं, तुमचा मुलगा तो.
आम्हाला खूप वाईट वाटलं मॅडम, त्यांना म्हणजे असं मारला, म्हणजे पहिल्यांदा त्याला कुणीतरी असं मारलं.
हम्म.
आम्ही कधी त्याला एक हात लावलेला नाही का बोट लावलेला नाही, मग त्या पोरग्याला मारहाण झाल्यावर आम्हाला एवढं वाईट वाटलंय ना, मला एवढंच पाहिजे आहे की त्या माणसाला त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काही म्हणणं नाही.
अ, तर आज आपण होतो सिद्धिविनायक मोहितेचे वडील अ, सनी मोहिते यांच्याकडे आणि तुम्ही आता बघितलेलंच आहे की अ, म्हणजे अ, एखाद्या व्यक्तीला मारहाण झाल्यानंतर किंवा त्याचा हाफ मर्डर झाल्यानंतरच त्या माणसाला अटक केली जाते असं ह्यांनी आपल्याला आता सांगितलं. मग असा कुठलाच कायदा आतापर्यंत अ, तयार झालेला नाही का की ज्यावेळेला लहान मुलांना मारहाण होते त्यावेळेला त्याला अटक केली जाईल? तर असे कायदे होणे खूपच गरजेचं आहे ना, तर कोणीही उद्या शिक्षण संस्थेत उठेल आणि मुलांवर अत्याचार करायला घाबरणार नाहीत. तर असे कायदे अ, झाले पाहिजेत आणि त्यांनी आत्मदहनाचा तसेच आंदोलनाचाही इशारा इथं आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं जागं होऊन त्यांना न्याय द्यावा एवढीच विनंती त्यांची आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.